प्रवीण गायकवाडांचा जीव घेण्याचा प्रयत्न, विधानसभेत विजय वडेट्टीवारांचा आरोप, devendrafadnavis शांतपणे म्हणाले योग्य ती कारवाई केली जाईल. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट जिल्हा सोलापूर येथे काळीशाई फेकून हल्ला करण्यात आला. फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाज आयोजित कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी ते आले असताना काही लोकांनी त्यांच्या गाडीसमोर आक्रमकपणे येत काळीशाई फेकली, त्यांना गाडीतून खाली ओढून मारहाण केली. या हल्ल्यामागे भाजपाशी संबंधित शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांचा सहभाग असल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी दीपक काटे, भाजप युवा मोर्चा राज्य सचिव किरण साळुंखे, भवानेश्वर शिरगिरे यांच्यासह एकूण 7 जणांविरोधात अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणावरून विधानसभेत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय की प्रवीण गायकवाड हे कार्यक्रमाला जात असताना त्यांच्यावर हल्ला झाला, त्यांचा काय दोष होता, कुठले कारण असावे आणि त्यांच्या संस्थेचं नाव संभाजी आहे एवढंच कारण होतं. अनेकांनी आपली नावं बदलून संभाजी ठेवलंय, त्यांना मारहाण झाली का? ही संघटना सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या विचार प्रणालीवर काम करणारी आहे, परंतु ज्या पद्धतीने हल्ला झाला त्यांना अमानुषपणे गाडीतून उतरवून काळे फासण्यात आले आणि नुसते काळे फासले नाही तर कॉलर धरून ओढून खाली पाडले असंही त्यांनी म्हटलंय. यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय की मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. वस्तुस्थिती आहे की ज्या आरोपींनी हल्ला केला त्यांना तुम्ही संभाजी नाव का ठेवलं, छत्रपती संभाजी नाव का ठेवलं नाही, अशा प्रकारचा वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीने त्या ठिकाणी पोहोचले होते. पोलिसांनी प्रवीण गायकवाड यांना विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या, मात्र ते फिर्याद द्यायला तयार नव्हते. तरी देखील पोलिसांनी फिर्याद दिली. तात्काळ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी अजूनही पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि जी घटना घडली आहे त्यानुसार कलमं लावावी लागतात, त्यानुसार योग्य ती कारवाई केली जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मध्ये आणि जनसामान्यामध्ये एक चीड आणि एक प्रश्न निर्माण झाला आहे, राग निर्माण झाला आहे आणि अनेक संघटना आता एकत्र येऊन या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याची त्यांची संपूर्ण ते रस्त्यावर येत आहेत न्याय मागण्यासाठी.
अध्यक्ष महोदय, मी स्वतः या प्रकरणाची पूर्ण माहिती घेतली. ही वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी हे जे काही आरोपी आहेत त्यांनी अशा प्रकारचा हल्ला केला आणि तुम्ही संभाजी नाव का ठेवलं आणि छत्रपती संभाजी नाव का नाही ठेवलं असा काहीतरी वाद तयार करून त्यांच्यावर शाई फेकली. पोलीस तातडीनं त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी श्री गायकवाडांना ही विनंती केली की आपण या संदर्भात फिर्याद द्या. ते फिर्याद द्यायला तयार नव्हतं, तरी पोलिसांनी फिर्याद घेतली. फिर्याद घेऊन त्या ठिकाणी तात्काळ जे काही आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अद्यापही आरोपी पोलिसांच्याच ताब्यामध्ये आहे, कुठलेही त्यांना त्या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही. यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.